हाय फ्रेंड, तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. तर बघा, आलो आम्ही मुंबईला. आता किती दिवस झाले?
दोन तीन दिवस झाले.
दोन तीन दिवस झाले.
तीन.
पण असं वाटत होतं की अजून दोन दिवस गावाला थांबावं आजीकडे, पण
लाजत लाजत काय बोलतेस, अजून दोन तीन दिवस थांबावं म्हणून.
आजी म्हणल्या होत्या थांबा म्हणून, पण तिकीट होती आमची त्यामुळे आणि ह्यांचं काम पण होतं, त्यामुळे हे बोलले की नको जाऊया म्हणून. तर मग आलो आम्ही. आणि गावा गावाला जायच्या आधी आहे ना आम्ही असंच खाली गेलो होतो, मी आणि पिकू. तर पिकू आहे ना,
पिक्कूला आहे ना मित्रांनो, हे बघा, ह्या सुटकेसवरती आहे ना, बॅगवरती बसवायचं एक कारण आहे. ह्याचं कारण काय ते तनिषा सांगेन तुम्हाला.
पिकूची सायकल आहे.
विषय म्हणजे काय माहिती मित्रांनो, पिक्कूला आहे ना दुपारी आहे ना खाली घेऊन गेलो होतो आम्ही, तर आहे ना खाली
खाली एक आहे ना मुलगी होती, तिच्याकडे तिच्याकडे ना सायकल होती, म्हणजे ती मोठी होती पिकूपेक्षा आणि तिच्याकडे मोठी सायकल होती. तर ही धावत गेली आणि ती बोलली की मला बसायचंच आहे सायकलवर. पण ती आम्ही तिला बोलले दोन मिनटं बसव, तिची आई आहे ना बोलली की बसू दे म्हणून, पण ती मुलगी आहे ना रडायला लागली. म्हटलं नको बाबा, हिला आम्ही वरती घेऊन आलो पटकन आणि या बॅगवर बसवलं बॅगवर बसवलं आणि म्हटलं चल तिची ही सायकल आहे.
आणि या सुटकेसवरती बसवलं.
सायकल आहे ना, सायकल सायकल
तिला ढकल ग जरा पाठीमागून, सायकलची मजा घेऊ दे तिला.
सायकल
मागे घे, मागे घे. काय घाबरू नकोस, घेऊया आपण सायकल. आज घेऊया, आत्ता घ्यायची
घ्यायची सायकल
सायकल घ्यायची काय सांग, घ्यायची तुला सायकल?
घे घे
घे घे म्हणते लगेच. सायकल घ्यायची, घ्यायची सायकल.
सायकल घ्यायची.
चल सायकल घेऊया सोना.
हा घेऊया, घ्यायची ना, घे
घेऊ नवीन सायकल घेऊ, घेऊ काय नवीन सायकल? पिकू सायकल घेऊ तुला नवीन? चल ग चल, हाय तसंच चल आता.
बाबू. जायचं काय टेडीला बोलते,
<laughs> चल जाऊया आपण सायकल घ्यायला जाऊया, चल.
टेडीला. ही कुठे पण जाताय ना ना पहिला टेडीला अव्वा बाय मिठी मारते. हे बघा तिथे टेडी.
<laughs> हे बघा टेडी इथे, खूप आवडते तिला ही टेडी.
बाय सांग टेडीला, बाय सांग, अव्वा दे टेडीला.
आवा दे,
हा
आवा दे.
<laughs> आणि हिला ताण लागली ना, पहिली बॉटल आणते आणि टेडीला पाणी भरवते. आणि त्याच्यानंतर तिला जेवायला वगैरे पण ना, पहिले ह्याला दे बोलते, ह्याला दे.
<laughs> हे चल जाऊया, सायकल घेऊन येऊया पिकूला.
घ्यायची खरंच?
चल पटकन चल. खरं म्हणजे खरंच सायकल काय
पण आपण बड्डेला घेणार होतो ना हिला.
बड्डेला नको, आताच घेऊया. बड्डेला आपण दुसरं काहीतरी घेऊया तिला.
दुसरं काय त्याला विचारते घेऊ
हम्म. हम्म. चल जाऊया, टाइमपास नको करू, मला काम आहे नंतर. पिकू सायकल घ्यायची ना तुला नवीन?
घे.
घे घे. कशी म्हणते बघितलं काय?
बोलायला लागली तू आता.
काय दिलं मम्मीने बोलायला लागले?
पिंपळाच्या पानावर गूळ चाटायला दिला तिला, दोन तीन दिवस देते.
दे दे दे.
दिया नाही करायचं बाळ ना.
तर चला मित्रांनो, आता जाऊ आपण.
तर चला आता सायकल घेऊया पिकूला, ह्यांच्या मनात आहे आता सायकल घ्यायचं तर घेऊया. आणि बड्डेला बघू आता दुसरं काहीतरी घेऊ. दोनच महिने आहेत बड्डेला, आता तर डिसेंबर चालू आहे, जानेवारी फेब्रुवारीमध्ये तर हिचा बड्डे असतो. तर बड्डेला मग बघू आपण दुसरं काहीतरी. मोठी ती लाईटवाली कार घेऊ.
हम्म चालेल बघू. पाय तिचे जातात का खाली? घे इथे मध्ये घे. इसका प्राइस क्या है? तीन हजार ना?
बोलते ती ही
कोणती? इधर पकड. बोल, मोठी नाही अजून ती.
पिकू मोठी नाही ती, ही नको, तीच घेऊया आपण. ती पण नाही, मोठी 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 आहे.
साईज सेमच आहे, ही बरी वाटते.
ही लहान वाटते ना थोडीशी.
बस जरा याच्यावर, याच्यावर बस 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 बस, असं बस असं.
बस बस, नाही पाय पुरा ते. चालव.
पाय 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 त्याच्या पाय ठेवा पॅन्टलवर.
पाय पाय पॅन्डलवरती ठेव. हां थांब थांब थांब,
हँडलवाले असते ना,
बघूया हिचं कसं वाटतं.
हँडलवाली
ते पाठीमागे हँडल लावून देणार ना? इथं मागे हँडल लावून देतात ना?
ते तुम्हाला तिथे त्या दुकानात.
हा
ती छोट्या सायकलला असते हँडल.
मला वाटतं. हे बाळा, हे बघ, हे सायकली मोठे आहेत ना, तुला नाही जमणार आता. ती वाली छोटीवाली घेतली ना ती बरी आपली.
होय, तिला मोठी सायकल पाहिजे.
मोठी सायकल ती नाही होणार, तिचं पायच नाही पुरत, तिला पॅन्डल पण नाही मारताय, त्या सायकलच नाही मारत ती. याच्या काय आता घ्या दोन दोन. ती पण आवडले तिने तिकडे नेऊन ठेवले बघा गाडीकडे लपवून.
हे बघ, तुझ्या हाईटची ही सायकल आहे. चल ही फायनल करतो हा मी. बाराशे रुपये बोलतोय.
हँडल नाही का?
हँडल नाही आहे वाटतं. तर ही सायकल बघा बाराशे रुपयाला भेटते. तशी तो तसं तो आहे ना अठराशे रुपये बोलला, त्याला म्हणलं बाराशे रुपये.
तरी बघा ही सायकल फायनल केली आता यांनी. आणि पिकूला पण हीच आवडली, कारण दुसऱ्या आहेत ना मोठ्या सायकल आहेत आणि हिचे पाय पण पुरत नाहीत, त्यामुळे मग हीच घेतोय आम्ही. ही डन केलेली आहे. चिडलीस का तू? तुला नाही आवडली का सायकल? पिकू नाही आवडली?
आवडली तिला. जर एक फुल पण
साय सायकलची पूजा करण्यासाठी फुल कुठे ठेवते? अयो तर चला आता घरी चाललो. आता भाजी वगैरे पण काहीतरी घेतो, थोडीशी बाहेर आलोय तर. पिकू कुठे चालली तू? तर चला आता घरी.
पिकू हे बघ.
चावलं डायरेक्ट तिने. असं नको कर
अरे नाही नाही खायचं, धुतलं नाही काय नाही.
पिकू,
पिकू.
लय हट्टीपणा करते, हिला सायकलच नाही घे.
तर इथे भाजी घेतली आम्ही मस्त.
तर मोबाईल पिशवी पिशवी
टमाटे चांगले भेटलेत गावठी टमाटी. अजून काय घ्यायचं?
टमाटी नाही तो टोमॅटो असतो.
अजून काय घ्यायचं?
अजून भाजी घ्यायचं.
भाजी.
आता आम्ही घरी आलेलो आहे. पिकूला सायकल घेतली, ही फायनल केली यांनी. यांना आवडली तर हे बोलले हीच घेऊया, आणि तिला पण आवडली, कारण म्हणजे तिला हे ही पण आवडली आणि दुसरी पण आवडली जी मोठी होती. किती वर्षाची? तीन ते चार वर्षाची.
चार वर्षाची.
हां, ती पण घ्या बोलत होती, पण मग म्हटलं ही घेऊया. आणि इथे ना एक हँडल असतं, तर हँडलवाली नाही भेटली, यांच्याकडे शेवटचा पीस होता एक, है ना, तर मग ही घेतली. ओय असं नाही करायचं. खुश आहे आता तू? खुश? हॅपी हॅपी खुश ना?
हॅपी ये thank you.
Thank you बोल, thank you पप्पांना, thank you बोल. असं काय झालं, ती नर्वस आहे का?
नर्वस नाही ते.
नाही. चल बुम बुम करू आपण.
बुम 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 बुम.
बास्केटमध्ये काय ठेवणार? ए कुठं जाते ते सायकल? मला पण नाही चालवायला.
अशी काय करते तू? जा तिला घाम झालाय बघ, गरम झालाय.
ए ए बघ मला हॅट बोल. माझे माझे
नाही नाही, पिकूची आहे आमची, पिकूची आहे.
मम्माचे माझी.
दे या.
ह्याच्यावर बसायचं पिकू तुला?
ती बघ तुझी सायकल तिकडे आहे.
ही तुझी सायकल.